Hello everyone, welcome to my channel Learn English Binglish Marathitoon. I hope you have been listening to the lessons regularly and practicing them as well. मला आशा आहे की तुम्ही नियमित धडे ऐकता आहात आणि सरावसुद्धा करता आहात. In our previous grammar video, we saw the structure of a sentence with modal verbs and how they are used in a variety of different forms. आपल्या आधीच्या ग्रामर व्हिडिओमध्ये आपण मोडल वर्ब्स वापरून वाक्यरचना शिकलो, तसेच त्यांचा वेगवेगळ्या काळामध्ये कसा वापर केला जातो ते पाहिलं. Today we will see how can is used in a variety of different forms. आज आपण वेगवेगळ्या काळामध्ये Can कसा वापरला जातो ते पाहूया. Can is one of the most commonly used modal verbs in English. Can हे सर्वात जास्त वापरलं जाणारं इंग्रजीतील मोडल वर्ब आहे. It can be used to express ability or opportunity, to request or offer permission, and to show possibility or impossibility. ते एबिलिटी ऑर ऑपॉर्च्युनिटी म्हणजे क्रिया करण्याची क्षमता किंवा संधी, to request or offer permission म्हणजे विनंती करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट करण्याच्या प्रस्तावाला परवानगी देण्यासाठी, आणि पॉसिबिलिटी ऑर इम्पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता किंवा अशक्यता या दर्शवण्यासाठी वापरता येतं. Examples: I can ride a horse. Ability, मी घोडेस्वारी करू शकतो किंवा मी घोडेस्वारी करू शकते, हे क्षमता दर्शवतं. We can stay with my brother when we are in Paris. Opportunity, आपण पॅरिसला असताना माझ्या भावाकडे राहू शकतो, हे संधी दर्शवतं. She cannot stay out after 10 PM. Permission, ती रात्री 10 नंतर बाहेर राहू शकत नाही, हे परवानगी दर्शवतं. Can you hand me the stapler? Request, तू मला तो स्टेपलर म्हणजे पिना मारायचं मशीन देऊ शकशील का? ही विनंती झाली. Any child can grow up to be president. Possibility, कोणतंही मूल मोठेपणी प्रेसिडेंट बनू शकतं, हे शक्यता दर्शवतं. Now let's see how to use can in present, past and future tenses. आता आपण कॅनचा वर्तमान, भूत आणि भविष्य काळात कसा वापर करायचा ते पाहूया.
Most modal verbs behave quite irregularly in the past and the future. बऱ्याच मोडल वर्ब्सचं वर्तन भूत आणि भविष्य काळात अनियमित आढळतं. Study the chart below to learn how can behaves in different contexts. वेगवेगळ्या संदर्भात कॅनचं वर्तन कसं बदलतं ते पुढील तक्त्यावरून शिकूया. First, modal use can, general ability, सर्वसाधारण क्षमता. पॉझिटिव्ह फॉर्म्स, सकारात्मक रूप. Present, I can speak Hindi. Also use be able to. I am able to speak Hindi. वर्तमान काळात वरील दोन्ही वाक्यांचा अर्थ एकच होतो. मी हिंदी बोलू शकतो किंवा मी हिंदी बोलू शकते म्हणजे कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा सुद्धा वापर करता येतो. बीचं वर्तमान काळातील रूप ही, शी, इट साठी is, I साठी ॲम, you, we, दे साठी आर आहे. म्हणून वाक्य I am able to speak Hindi असं बनलं. Past. Shift to could. I could speak Hindi when I was a kid. भूतकाळाबद्दल बोलताना कॅनच्या ऐवजी कुड वापरा. मी लहान असताना हिंदी बोलू शकत होतो. Future. Shift to be able to. I will be able to speak Hindi by the time I finish my course. भविष्यकाळाबद्दल बोलायचं असेल तर बी एबल टूचा वापर करा. बीचं भविष्यकाळातील रूप will be आहे. आपल्या ग्रामर ट्रिक्समधील 3 नंबरचा video to be verb and use of ING पुन्हा एकदा ऐका. I will be able to speak Hindi by the time I finish my course म्हणजे माझा अभ्यासक्रम पूर्ण होईल तोपर्यंत मी हिंदी बोलायला शिकेन. निगेटिव्ह फॉर्म्स, नकारात्मक रूप. Present, I can't speak any South Indian language. Also use be able to. I am not able to speak any South Indian language. वर्तमान काळातील नकारात्मक वाक्य बनवताना वरीलप्रमाणेच कॅन किंवा बी एबल टूचा वापर करता येतो. मी दक्षिण भारतातील कोणतीच भाषा बोलू शकत नाही. Past. Shift to could. I couldn't speak any South Indian language. भूतकाळासाठी इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी कुडचा वापर केला आहे. मी दक्षिण भारतातील कोणतीच भाषा बोलू शकत नव्हतो.
Future, shift to be able to. I won't be able to speak any South Indian language. भविष्यकाळातील सकारात्मक वाक्याप्रमाणे कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. मी दक्षिण भारतातील कोणतीच भाषा बोलू शकणार नाही. Second, modal use. Can, ability during a specific event. विशिष्ट घटनेदरम्यान करता येणारी क्षमता. पॉझिटिव्ह फॉर्म्स, सकारात्मक रूप. Present, with a burst of adrenaline, people can pick up cars. Also use be able to. With a burst of adrenaline, people are able to pick up cars. Adrenaline is a hormone or chemical substance produced by the body when a person is frightened, angry or excited, which makes the heart beat faster and prepares the body to react to danger. Adrenaline हे एक संप्रेरक म्हणजे रासायनिक द्रव्य आहे. जेव्हा एखादी व्यक्ती घाबरलेली, रागात किंवा उत्तेजित असते तेव्हा शरीर ते उत्पादित करते, ज्यामुळे हृदयाची गती वाढते आणि शरीर प्रतिक्रिया व्यक्त करते. इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करता येतो. मगाचचं वाक्य होतं, with a burst of adrenaline people can pick up cars, म्हणजे वर्तमान काळात उत्तेजित अवस्थेत लोक गाड्या उचलू शकतात. Past, shift to be able to. With a sudden burst of adrenaline, he was able to lift the car off the child's leg. भूतकाळाबद्दल बोलताना कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. अचानक उत्तेजित होऊन तो लहान मुलाच्या पायावरील गाडी उचलू शकला. बीचं भूतकाळातील रूप ही, शी, इट आणि आय साठी वॉज आणि you, we, दे साठी वर आहे. म्हणून वाक्य he was able to lift the car off the child's leg असं बनलं. Future, shift to be able to. With a sudden burst of adrenaline, he will be able to lift the car. भविष्यकाळासाठी सुद्धा कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. उत्तेजित होऊन तो गाडी उचलू शकेल.
Negative forms, नकारात्मक रूप. Present. Even with a burst of adrenaline, people can't pick up something that heavy. Also use be able to. Even with a burst of adrenaline, people aren't able to pick up something that heavy. इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करता येतो. वर्तमान काळात वरचं वाक्य, उत्तेजित अवस्थेत सुद्धा लोक एवढी जड वस्तू उचलू शकत नाहीत. Past, shift to be able to. Even the weightlifter wasn't able to lift the car off the child's leg. भूतकाळाबद्दल बोलताना कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. पेहलवान सुद्धा लहान मुलाच्या पायावरील गाडी उचलू शकला नाही. Future, shift to be able to. Even three men working together won't be able to lift the car. भविष्यकाळात कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. तीन माणसं सुद्धा एकत्र गाडी उचलू शकणार नाहीत. Third modal use, can opportunity, संधी. पॉझिटिव्ह फॉर्म, सकारात्मक रूप. Present. I have some free time. I can help her now. Also use be able to. I have some free time. I am able to help her now. इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करता येतो. वर्तमान काळ, मला आत्ता वेळ किंवा सवड आहे. मी तिला आत्ता मदत करू शकते किंवा मी मदत करू शकतो. Past, shift to be able to. I had some free time yesterday. I was able to help her at that time. भूतकाळासाठी कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. मला काल थोडी सवड होती किंवा मला काल थोडा वेळ होता. मी तिला तेव्हा मदत करू शकले किंवा मी तेव्हा तिला मदत करू शकलो. Future. I will have some free time tomorrow. I can help her then. भविष्यकाळ, मला उद्या थोडी सवड मिळेल किंवा थोडा वेळ मिळेल, तेव्हा मी तिला मदत करू शकेन. निगेटिव्ह फॉर्म्स, नकारात्मक रूप.
Present. I don't have any time. I can't help her now. Also use be able to. I don't have any time. I am not able to help her now. इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करता येतो. वर्तमान काळ. मला आत्ता वेळ किंवा सवड नाही आहे. मी तिला आत्ता मदत करू शकत नाही. Past, shift to be able to. I didn't have time yesterday. I wasn't able to help her at that time. भूतकाळासाठी कॅनच्या ऐवजी बी एबल टूचा वापर करा. मला काल सवड नव्हती किंवा वेळ नव्हता. मी तिला तेव्हा मदत करू शकले नाही किंवा मी मदत करू शकलो नाही. Future. I won't have time later. I can't help her then. भविष्यकाळात मला उद्या थोडीसुद्धा सवड नसेल किंवा थोडासुद्धा वेळ नसेल तेव्हा मी तिला मदत करू शकणार नाही. Fourth modal use can permission. परवानगी. पॉझिटिव्ह फॉर्म्स, सकारात्मक रूप. Present. I can drive Susan's car when she is out of town. Also use may. I may drive Susan's car when she is out of town. इथे कॅनच्या ऐवजी मेचा वापर करता येतो. वर्तमान काळ. सुझन बाहेर जाते तेव्हा मी तिची गाडी चालवू शकते किंवा मी तिची गाडी चालवू शकतो. Past, shift to be allowed to. I was allowed to drive Susan's car when she was out of town last week. भूतकाळासाठी कॅनच्या ऐवजी बी अलाउड टू चा वापर करा. गेल्या आठवड्यात जेव्हा सुझन बाहेर गेली होती तेव्हा मला तिची गाडी चालवायला परवानगी मिळाली होती. Future. I can drive Susan's car while she is out of town next week. भविष्यकाळ. पुढच्या आठवड्यात जेव्हा सुझन बाहेर जाईल तेव्हा मी तिची गाडी चालवू शकेन. निगेटिव्ह फॉर्म्स, नकारात्मक रूप. Present. I can't drive Susan's car when she is out of town. Also use may. I may not drive Susan's car when she is out of town. इथे सुद्धा कॅनच्या ऐवजी मेचा वापर करता येतो.
वर्तमान काळातील वरचं वाक्य होईल, सुजन बाहेर जाते तेव्हा मी तिची गाडी चालवू शकणार नाही किंवा शकत नाही. Past shift to be allowed to. I wasn't allowed to drive Susan's car while she was out of town last week. भूतकाळासाठी कॅनच्या ऐवजी बी अलाउड टू चा वापर करा. गेल्या आठवड्यात जेव्हा सुजन बाहेर गेली तेव्हा मला तिची गाडी चालवायला परवानगी मिळाली नव्हती. Future, I can't drive Susan's car while she is out of town next week. भविष्यकाळ, पुढच्या आठवड्यात जेव्हा सुजन बाहेर जाईल तेव्हा मी तिची गाडी चालवू शकणार नाही. Fifth, modal use can. Request म्हणजे विनंती. पॉझिटिव्ह फॉर्म्स, सकारात्मक रूप. Request usually refer to the near future. सर्वसाधारणपणे विनंती नजीकच्या भविष्यकाळाशी निगडीत असते. Also use could, may. कॅनच्या ऐवजी कुड किंवा मेचा सुद्धा वापर करता येतो. Could, may are considered more polite or formal than can. Could, may हे कॅनपेक्षा जास्त नम्र किंवा औपचारिक समजले जातात. Can I have a glass of water? Or could I have a glass of water? Or may I have a glass of water? मला थोडं पाणी मिळेल का? विनंती करताना कर्ता आय असेल तरच मेचा वापर होतो. Can you give me a lift to school? Could you give me a lift to school? तू किंवा तुम्ही मला शाळेपर्यंत सोडू शकता का? इथे मेचा वापर होत नाही कारण कर्ता यू आहे. त्याऐवजी may I get a lift to school असं वाक्य करता आलं असतं. निगेटिव्ह फॉर्म्स, नकारात्मक रूप. Request usually refer to the near future. इथे सुद्धा सर्वसाधारणपणे विनंती नजीकच्या भविष्यकाळाशी निगडीत असते. Can't I have a glass of water? मला थोडं पाणी मिळू शकत नाही का? Can't you give me a lift to school? तू किंवा तुम्ही मला शाळेपर्यंत सोडू शकत नाहीत का?
Sixth, modal use can, possibility, impossibility म्हणजे शक्यता किंवा अशक्यता. पॉझिटिव्ह फॉर्म्स, सकारात्मक रूप. This use is usually a generalization or a supposition. सर्वसाधारण समज किंवा सर्वसामान्य विधान यासाठी याचा वापर होतो. Also use could. कॅनच्या ऐवजी कुडचा सुद्धा वापर करता येतो. Anyone can become rich and famous if they know the right people. Or anyone could become rich and famous if they know the right people. जर उचित व्यक्तींशी ओळखी असतील तर कोणीही श्रीमंत आणि प्रसिद्ध बनू शकतो. Learning a language can be a real challenge. Learning a language could be a real challenge. एखादी भाषा शिकणे हे खरंच एक आव्हान असू शकतं. निगेटिव्ह फॉर्म्स, नकारात्मक रूप. This use is usually a generalization or a supposition. हे सर्वसाधारण समज किंवा सर्वसामान्य विधान ह्यासाठी याचा वापर होतो. Also use could. कॅनच्या ऐवजी कुडचा सुद्धा वापर करता येतो. It can't cost more than a dollar or two किंवा it couldn't cost more than a dollar or two. ते 1 किंवा 2 डॉलरपेक्षा जास्त महाग असू शकत नाही. You can't be 45. I thought you were about 30 years old. किंवा you couldn't be 45. I thought you were about 30 years old. तू किंवा तुम्ही 45चे असूच शकत नाही. मला वाटलं तू किंवा तुम्ही 30 वर्षाचे आहात. To summarize, can is used to express general ability, ability during a specific event, opportunity, permission, request, possibility or impossibility. थोडक्यात कॅनचा वापर साधारण क्षमता, विशिष्ट घटनेदरम्यान करता येणारी क्षमता, संधी, परवानगी, विनंती आणि शक्यता किंवा अशक्यता ह्या दर्शवण्यासाठी वापरता येतं. Depending on the use and tense, we have to switch to could, be able to or be allowed to.
त्याचा वापर कशासाठी आणि कोणत्या काळासाठी केला आहे त्याप्रमाणे कॅनच्या ऐवजी could, be able to or be allowed to वापरावं लागतं. Also, sometimes we can use be able to, could or may instead of can. तसंच काही वेळा आपण be able to, could or may सुद्धा वापरू शकतो. So listen to this lesson multiple times and try to use them in your conversation. परत परत हा धडा ऐका आणि संभाषणात त्यांचा वापर करायचा प्रयत्न करा. It may take some time, but with practice you will be able to master it. कदाचित थोडा वेळ लागेल, पण सरावाने तुम्ही ते आत्मसात करू शकाल. Thanks for listening. Happy learning.